आणि मेळाव्याचे अध्यक्ष, पक्षाचे ज्येष्ठ नेते एस व्ही जाधव, चिटणीस मंडळाचे आणि मध्यवर्तीचे सगळे सदस्य आणि मित्र, हा मेळावा पक्ष संघटना वाढवण्यासाठी आहे, पक्षाच्या संघटनेमध्ये शिस्त लावण्यासाठी आहे, पक्षाचं कामकाज डेकोरमनी चाललं पाहिजे हे आपण बघितलं पाहिजे. आपल्या आपले गेलेले कुठे मुलाखत दिल्या, तुम्ही टीव्हीवर गेलात तर त्यावर वक्तव्य करताना आपलं भान ठेवलं पाहिजे. कुठल्या प्रश्नासाठी आपण या ठिकाणी लढतो आहोत ते पण आपण ठरवलं पाहिजे. आणि म्हणून आजचे हे मेळावे आम्ही घेतो आहोत. आज मेळाव्यामध्ये ठराविक लोक आहेत, मध्यवर्तीमध्ये आणि चिटणीस मंडळामध्ये सर्वाधिक तरुण पक्षाच्या आयुष्यात पहिल्यांदा आपण घेतलेले आहे. पक्षाच्या आयुष्यामध्ये चिटणीस मंडळ एवढा तरुण आणि नवीन पहिल्यांदा झालेला आहे. आणि पंढरपूरच्या अधिवेशनामध्ये आपण याबाबत चर्चा केली, पण निवडणुका झाल्या, निवडणुका लवकर लवकर लागल्या, त्याच्यानंतर थोडी आपली पडझड झाली, ते त्याची आपण कंट्रोल करण्यासाठी किंवा सर्व समजून करण्यासाठी आपण त्यावर प्रयत्न केला. नंतर निवडणुका झाल्यानंतर पुन्हा आपण तारखा जाहीर केल्या, पण त्या तारखा पण मॅच झाल्या नाहीत. ज्या वेळेला झाल्या त्या मराठवाड्यामध्ये भरपूर ऊन होतं आणि तुम्ही लोकांनी विनंती केली की शेवटच्या आठवड्यात किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये हे मेळावे घ्या, त्याप्रमाणे आपण हे मेळावे घेतलेले आहेत. माझं म्हणणं आहे, मला अनेक वेळा तुम्ही ऐकलेले आहात, परंतु आता पक्ष संघटनेमध्ये आपल्याला आमूलाग्र बदल करायचा आहे. जे मध्यवर्तीमध्ये चिटणीस मंडळामध्ये आज सदस्य आहेत त्यांनी काम नाही केलं तर त्यांना कमी करून टाकणार. जे बोलतात नुसते त्यांना प्रश्न नाही आहे. या ठिकाणी बसताना पण डेकोरम आहे. हे इथे बसले आणि त्यांच्यावर भडकलो, तुमचा का अधिकारी? ते चिटणीस मंडळात बसतात आहे. कोणी येतं आणि इथे बसता, आपला डेकोरम जातो. कारण मास मीडिया आहे, हे मी आता बघतो, ती पण बघते. आणि आपण ती व्हॉट्सअपवर टाकल्यानंतर या ठिकाणी या पद्धतीचं काम होतं तर आपली प्रतिमा मलिन होते. हे एखादे खाली बसले होते, वरती आले, पक्षाच्या पुढे चालणार नाही.
आणि कोणाची परवानगी या, संयोजकाची परवानगी या, मग तुम्ही बोला. बरोबर आहे की नाही चुकीचं आहे? तुम्ही बोलत नाही या. ब-, ब-, बदल बदल करायचा आहे की नाही त्याच्यासाठी हा मेळावा आहे. जे सदस्य आहेत त्यांनी मेळाव्याला किती लोक आणले हे पण आम्हाला बघावं लागेल. जे या ठिकाणी आपण मध्यवर्तीवर ठेवले, विना चिटणीस मंडळात ठेवले, त्यांनी काय काम केलं मेळाव्यासाठी हे बघण्याची गरज आहे. बरेच लोक आहेत नांदेडमध्ये, आपल्याला युनिट नव्हतं. आज मला आनंद वाटला, मी यांना विसरून गेलो होतो. निवडणुका झाल्यानंतर ते मला आले होते भेटायला. आपण बघितलं जे तुम्ही आहात, परभणी जिल्हा चिटणीस हा वैचारिकदृष्ट्या परबळ आहे. तुम्ही सर्वांनी एकत्र बसा. संघटना म्हणजे काय? गोळेगावकरांना घ्या, सौभाग्यवती गोळेगाव या गोळेगावकरांची सून आहे, सर्वांना तुम्ही घ्या आणि चर्चा करा. वाद झाला तर मला फोन करा, मी तिथे लगेच येईन किंवा तुम्हाला इकडे बोलवीन. याच्यासाठी आजचा मेळावा आहे. आजचा मेळावा तत्वज्ञान सांगण्यासाठी नाही आहे. कोणी किती येते आणि कोणी कुठलाही प्रश्न मांडतो, कारण आम्ही हजारो मैलावरती इथे येणार आणि त्यानंतर तुम्ही इथे वाटेल ते चर्चा करणार, मध्येच कोणी उठणार, हार घालणार, हा ही पद्धत राहणार नाही. आमूलाग्र असा बदल उद्याच्या या आपल्या संघटनेमध्ये करायचा आहे. आणि म्हणून तुमची मला, मी पण उशिरा आलो, मी बरोबर येतो, मी कधी उशिरा येत नाही. मग बसा हो, काय तुमचं गाव आहे, त्याच्या अलीकडे कुठला तरी महाराज आलाय, त्या महाराजांचे हजारो लोक आले. आमचे माझे सहकारी उमाकांतला तो तो दोन तीनदा सुद्धा आम्ही गाडीत होतो तेव्हा तो बसमध्ये होता, त्याला माहिती नाही आमची गाडी आहे, तर आम्ही त्याला आणली होती आमची गाडी, म्हणजे मानसीची खालीच होती. मी उलट त्याच्यावर नाराज झालो, आला कसा नाही. पण या या ठिकाणी तर या पद्धतीचं काम आहे. मला काय वाटतं, हा सगळा बदल पहिला करायचा की नाही? जे जे इथे बसतात त्यांच्याबरोबर एक सुद्धा माणूस आला नाही, काय तुमची प्रतिमा आहे? काय तुझी प्रतिमा आहे? आणि या पद्धतीचं काम होणार नाही. मी जिल्हा चिटणीसांना सांगतो किंवा आदेश देतो, समारंभ ठरवताना, मीटिंग ठरवताना डेकोरम तुम्ही पाळला पाहिजे. कोणी मध्ये येतंय, कोणी काही करतो तर नाही. आता आम्ही बरेच, मी दहा वर्ष ऐकलेलं आहे, दहा वर्षानंतर आता मी थकलो, ऐकणार नाही. मी भरपूर जुना इतिहास, आता मला इतिहास ऐकायचा नाही, मला आता प्रत्यक्ष कृती ऐकायची आहे आणि त्याच्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे. इतिहास आपला बराच सांगत गेलो, आमदार झाले, अमुक झाले, तमुक झाले, हे सर्व जगाला माहिती आहे. आता आपण काय करतो ते बघतो. आणि म्हणून हे जे मेळावे घेतले त्याच्यामध्ये आम्ही रायगडमध्ये पहिल्यांदा मेळावे घेतले. रायगडमध्ये आम्ही प्रत्येक तालुक्यावाईज मेळावे घेतले. मग पूर्णपणे त्या मेळाव्याला रायगडमध्ये काही लोक पक्ष सोडून गेले, त्या पार्श्वभूमीवर आम्ही मेळावे घेतले, प्रचंड संख्येने मेळावे झाले. आणि मग ठरवलं जिल्ह्याचा एक मेळावा घ्यायचा. पण जिल्ह्याचा मेळावा घेताना ज्या जनाआघाडी आपण करायला अपेक्षित करतो त्या ठरवायलाच आम्हाला दोन महिने लागले. अजून त्या अपुरे आहेत. एवढे लोक त्या ठिकाणी यायला मागतात. आज उमाकांत अलिबाग तालुक्यात सत्तावीसशे पदाधिकारी सत्तावीस जनाआघाडीच्या झालेले आहेत. रायगड जिल्ह्यातले जवळजवळ चार हजार पदाधिकारी झालेले आहेत आणि त्याच्या पण आम्ही बैठका घेतल्या. पहिल्यांदा रायगडची घेतली, त्या पद्धतीच्या सगळ्या महाराष्ट्रात करायच्या. भरपूर लोक वेळ राहिलेले आहेत, त्यांना नातू झाले तरी अजून सोडत नाहीत खुर्ची, अशी परिस्थिती आहे का नाही आहे? जे आज एवढे झालेले आहे सिनियर ते आपण या ठिकाणी बघायचं आहे. तुझ्या सकट मी तुला जिल्हा राज्य चिटणीस फंडावर घेतलं, आता ऐकणार नाही. यापुढे येऊ बैठका, आम्ही नवीन लोक उभे करू, आमच्यात हिंमत आहे, माझ्या ताकद आहे, मी तुम्हाला नक्कीच सांगतो आपण ते उभे करू. अरे भोळे पाटील आहेत, ते करतात की नाही रोज आंदोलन? कमी जास्त फाटका माणूस आहे, अमुक आहे, रोज आंदोलन करतो. लगेच मला लोक फोन करतो, अरे शेका पक्षाचा आपला पावटा दिसला, तुम्हाला कोणी थांबवलंय का? आणि ते बोलताना मोठ्या तत्वज्ञानी सांगता. आणि बाबा तू कॉमेंट्री कोण आहे? पक्षाला सरचिटणीस एकच असतो, सरचिटणीस दुसरा कुठलाही नसतो. जे मार्क्सवादी पक्ष आहे त्याच्यामध्ये सरचिटणीस असतो, आपल्याकडे अध्यक्ष नसतो. हे सगळं बघा आणि मग कॉमेंट्रीवर बसा. हे करायचं नाही तर हा आपला खजिनदार, सरचिटणीस खजिनदार असं आपल्याकडे बोलायचं नाही. ऐकायला मला भरपूर वाईट वाटतं. आणि म्हणून जनआघाडी हा प्रभावित केल्या हा संघटनेचा खरा एक आत्मा आहे. हे मार्क्स सांगतो. मार्क्स काय बोलतो दीक्षित सर? वर्गीय संघटना तुम्ही प्रभावी करा, संघटना तुमच्या ताब्यामध्ये. जोपर्यंत वर्गीय संघटना तुम्ही करत नाही, त्यामुळे आपण सगळ्या संघटना केलेल्या आहेत. मी आज येतो, पुढल्या वेळेला माझ्याबरोबर एक माणूस राहिला, दोन राहिले तरी चालतील, पण ते प्रामाणिक असले पाहिजे आणि पक्षाच्या बांधिलकीचे असले पाहिजे. ही भूमिका पक्षाची आता याच्या पुढे राहणार आहे. आपले राहू दे दोन दोन राहू दे ना, त्याला काही फरक पडत नाहीये. आणि म्हणून कारण ज्याला काम करायचं त्याला कारण नाही.
या महाराष्ट्राची भौगोलिक परिस्थिती वेगवेगळी आहे. या महाराष्ट्राची मराठवाड्याची आज आहे, आमच्याकडे पोळा करत नाही कोकणात, तुमच्याकडे पोळा करतात. हं? आमच्याकडे होळी मोठ्या प्रमाणात करतात, तुमच्याकडे होळी करत नाही. आमच्याकडे गणपती मोठ्या प्रमाणात होतात. तर एका वेळेला एक कार्यक्रम महाराष्ट्रात आपण नेऊ शकत नाही. हा बोला असं करा आणि कार्यक्रमाला सगळे पुढारी एकत्र येऊ शकत नाही. तरी दोन तीन पुढारी सोडून गेले, आमदार गेले, बाळूशेठ काल गेले, आता उद्या जॉईन होतात ना होतात, पण या पद्धतीचं काम आहे आणि म्हणून तुम्हाला त्याच्यामध्ये ऍडजस्ट करून काम केलं पाहिजे असं मला वाटतं. आज आज आपण जनआघाड्यामध्ये ज्या आगी केले आम्ही व्यापाऱ्यापासून शेतकऱ्यापर्यंत केलेली आहे. पक्षाचा आत्मा हा शेतकरी आहे. शेतकरी सभा ही आपल्याला प्रभावित करावी लागेल. शेतकरी सभेमध्ये वैचारिक कार्यकर्ते आपल्याला घ्यावे लागतील. आपण प्रवक्ते पण चांगले तयार करतो आहे. टीव्हीवर तुम्हाला वाटतं आपला माणूस दिसतच नाही, रोज मीच दिसलो की काय बरोबर नाही आहे ते. मला रोज बोलवतात, मी जात नाही सर, मला रोज बोलवतात टीव्हीवाले. त्यांना मला तुम्ही असले तर टी आर पी बोलते आमची वाढते. अरे पण टी आर पी वाढल्यावर माझा पक्ष वाढला पाहिजे, मी झालो तर मी पण खूप होऊन जाईल, मला पण लोक म्हणतील लोक रोज रोज हात बघतो म्हणून. ही वस्तुस्थिती आहे. रागत बघा ना, ही वस्तुस्थिती आहे. हे लोक येणार, काही लोक इथे दर खेपेला मिटिंगला येतात, एकटेच येतात, बोलतात आणि निघून जातात. हे तुला माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे तुम्हाला. आणि म्हणून काही लोक बोलणार नाही, किरण सारखे लोक कमी बोलतील, पण काम तर करतात. जे लोक आहेत उद्याचं भवितव्य वेगळं आहे. जे तरुण कार्यकर्ते आहेत त्यांनी एकत्रपणे आपण काम केलं, निष्ठेने काम केलं, विचारांना आणि काम करताना जे जो समाज आज पिळला जातोय, ज्याची पिळवणूक होते, त्याच्या विरोध आपण खऱ्या अर्थानं उठवून केला पाहिजे. आणि मला खात्री आहे कालचा मेळावा दक्षिण महाराष्ट्राचा एकदम प्रभावी झाला, तुमचा पण बरोबर झाला, पण वेळेवर जर चालू झाला असता तर बरं झालं असतं. पण महाराज आडवा येतात, महाराज आडवे येतात हे लक्षात ठेवा. महाराज एकदम वेगळे आहेत, हजारो लोक तिथे आलेले आहेत. आठ दिवस म्हणजे प्रवचन आहे. शर्मा महाराज, अरे आला तिथे आमचा हे तू पण ए प्रदीप मिश्रा, प्रदीप मिश्रा अडीच तास तिथे होतो तिथे.
आम्हाला खऱ्या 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 अर्थानं कळंबनी यायचं होतं, कळंबवर आलो नाही तर बोलते इथे रस्ता आहे, कोणी सांगितलं की खराब आहे म्हणून आम्ही इकडनं आलो. तर त्या पद्धतीचं वेळ गेल्यानंतर मग आमच्या आधी किरण इथे आला. किरण पंधरा वीस मिनिटं उशिरा आमच्या नंतर निघाला आणि आम्ही तिथे दोन तास उशिरा आलो. तुमचे पैकी सगळे ते उमाकांत पण उशिरा आला, त्याला कारण तिथे ह्या पद्धतीचं काम झालं. आणि म्हणून आजची आजची जी मिटिंग आहे, आजचा मेळावा आहे, तो आपल्याला वेगळ्या तऱ्हेनं आपल्याला हाताळायचा आहे. कारण महाराष्ट्रामध्ये आज साम्राज्य राज्यकर्ते केंद्राच्या आणि राज्याच्या सगळ्या कामकाजाला एकदम तीव्र अशी नाराजी आहे आणि ज्यांची फसवणूक करण्याची, नाटक करण्याची जी प्रवृत्ती आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये वाढते आहे. त्याच्या विरोधात लोक आपल्याकडे आशेने बघताय. या या देशामध्ये गरिबांचं शोषणापासून संरक्षण कोण करेल तर तो लाल बावटाच आहे हे लोकांना वाटतं. तो आपला आपला त्यांना आधार वाटतो आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही काम केलं पाहिजे. आपण काम केलं, लोक आपल्याकडे येतील. या दृष्टिकोनातून तुम्ही काम केलं पाहिजे. मला वाटतं तुम्ही गावाला जाल, तालुक्यात जा, जिल्ह्यात जा, तेव्हा सांगा सरचिटणीसाचा आदेश आहे, ज्याला काम करण्याची इच्छा आहे तो काम पुढे जाईल, त्याचं भवितव्य उज्ज्वल आहे. मला वाटतं नांदेड जिल्हा चिटणीसांनी जे विचार मांडले, माझ्याबरोबर चर्चा केली होती तीन महिन्यापूर्वी, वेगळ्या तऱ्हेनं असे लोक आपल्याला पुढे आणायचे आहे. ज्यांना वाटतं गरिबाची कळवळ आहे, ज्याला वाटतं जिथे अन्याय होतो, अधिकारी लोक लयलूट करतायत, अनेक लोक गरिबांची पिळवणूक करतात, कागदावर सगळ्या योजना खाल्ल्या जात आहेत, ज्यांना त्यांना एकाच व्यक्तीला तीन तीन वेळा या ठिकाणी फायदा त्या सरकारी योजनांचा मिळतोय, त्याच्या विरोधात आपल्याला लढायचं आहे, त्याच्या विरोधात लढायचं. लाडकी बहीण पंधराशे रुपये, पण तीन लाख रुपये पगार घेणाऱ्या बाईंनी सुद्धा सरकारी नोकरीने आपले पंधराशे रुपये घेतले, त्याच्या विरोधात संताप व्यक्त केला पाहिजे असं मला वाटतं. लाडकी बहीण कोणाची आहे? ज्याच्याकडे वीस पंचवीस एकर जमीन आहे, ज्याचा ऊस जवळजवळ पाचशे टन पिकतो, त्याला पण पंधराशे रुपये. मला वाटतं याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल केले पाहिजे. सरकारने त्यावेळेला डिक्लेअर केलं होतं की असा अशा अटी घातल्या त्या सरकारी नोकरांनी, एक मिनिट एक मिनिट, सरकारी नोकऱ्यांनी कुठल्याही या योजनेचा फायदा घेऊ नका. जाहीर केलं होतं का नाही? तो जाहीर केलं. हा? मग ज्यांनी घेतले त्या सरकारी नोकऱ्यांवर तुम्ही कारवाई करणार आहात की नाही, ही आपली मागणी आहे. कोळे पाटील उद्या घ्या बावटा हातात आणि जा. या सगळ्या गोष्टीचा विचार तुम्हा आम्हाला या ठिकाणी करायचा आहे की ज्या योजना होतात, रोजगार हमीचा ऍक्ट आहे, रोजगार हमीचा कायदा आहे, या कायद्याप्रमाणे रोजचं पेमेंट रोज दिलं पाहिजे. नऊ नऊ महिने पेमेंट मिळत नाही, म्हणजे का कॉन्ट्रॅक्टरच करतायत. जो वर्षांनी दहा वर्षांनी या, या देशामध्ये बदलते. सत्तेचाळीस स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सत्तावन्न साली देशामध्ये बदल झाला, महाराष्ट्रात तर तीव्र बदल झाला. दहा पाच मतांनी आपलं सरकार व्हायचं थांबलं, ते पण उद्धवराव पाटलांना करायचं का एस एम जोशीला करायचं यामुळे ते थांबलं होतं. सदुसष्ट साली सगळी आघाड्यांची सरकार झाली. पुन्हा दहा वर्षांनी सत्याहत्तर साली आणीबाणीमुळे सगळं सत्तांतरच झालं. पंच्याऐंशीला पुन्हा इंदिरा गांधी पुन्हा जोरात आली, पण एकोणनव्वदला परत व्ही पी सिंग आले आणि एक्क्याण्णवला राहुल गांधीचं राजीव गांधीचं निधन झाल्यानंतर ज्या निवडणुका अगोदर झाल्या सत्तावीस पस्तीस निवडणुका झाल्या, तेव्हा दत्ता पाटलांना आम्ही उभं केलं, वीस हजारांनी पडले फक्त लोकसभेला. त्यावेळेला सर्व सीट व्ही पी सिंगाच्या आल्या.